केशवराव भोसले नाट्यगृह परिसरातील अतिक्रमणांवर महापालिकेची कारवाई. कोल्हापुरातील संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीच्या कामाला आता गती मिळाली आहे. पहिल्या टप्प्यात महापालिकेने नाट्यगृह परिसरातील अतिक्रमण हटवण्याची मोहीम केली आहे सुरू आणि या परिसरातील काही नागरिकांनी जागेवर अतिक्रमण केलं होतं. मात्र कारवाई दरम्यान नागरिकांनी सहकार्य दाखवलं. काहींनी आपले साहित्य नेण्यासाठी थोडी मुदत देण्याची मागणी केली.
अ, मी विलास साळुके, इस्टेट ऑफिसर, KOLHAPUR महानगरपालिका. आज केशवराव भोसले नाट्यगृहालगत असणारे आमचे एकूण चौदा जे भाड्याने लागण केलेले गाळे होते, ते गाळे रितसर महानगरपालिकेने एक्क्याऐंशी बची नोटीस लागू करून कारवाई करून मनपाच्या ताब्यात घेतलेले आहेत आणि सदर गाळ्यांचे आज डिमॉलिशन करायची कारवाई चालू आहे. आणि अ, या सदर ज्या जागेमध्ये एक तीन अ, अतिक्रमण महिला राहत आहेत, अ, त्यांनाही आज आम्ही डिमॉलिश करण्याचा प्रयत्न करत आहे.
पण त्या पण जी राहायला आता ज्यांनी अतिक्रमणामध्ये राहत आहेत त्यांनी दोन दिवसाची मुदत मागितलेली होती साहित्य काढण्याची. मात्र ती मुदत न देताच तुम्ही अतिक्रमण जे आहे.
यापूर्वी नाही, यापूर्वी आम्ही त्यांना वारंवार सूचना दिलेल्या आहेत. तसेच त्यांना आपण अ, ना, ना, अ, नागरी सुविधा आपल्या निवारा केंद्रामध्ये त्यांनी अ, स्थलांतरित व्हावं असं आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे, परंतु त्यांना त्यांनी काही प्रतिसाद दिलेला नाही आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.